बघा, मोदींचा पंच्याहत्तरावा वाढदिवस साजरा झाला, फार त्याच्यावर अजय अतुल यांनी पण गाणं केलं आणि कैलाश खेरांचं गाणं आलं, बरं काय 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 सोशल मीडियावर आलं. पण मला असं वाटतं त्यातलं महत्वाचं हे की जे RashtriyaSwayamsevakSangh ही जी विचारधारा आहे ही एकोणीसशे पंचवीस ला स्थापन झाली, हेडगेवारांनी स्थापन केलं, मग गोळवलकर होते वगैरे, त्या सगळ्यामधनं कुठेतरी आज शंभर वर्ष होताना संघ राजकारणात इन्व्हॉल्व्ह व्हायला लागलाय का? तर तो व्हायला लागलाय. पूर्वी होत नसे इतका, तो आता मोठ्या प्रमाणात होतोय असं दिसतंय. म्हणजे संघाचा सहभाग किंवा रिलक्टन्स, म्हणजे भारतीय जनता पक्षाला त्यांची जागा दाखवण्यासाठी रिलक्टन्स काही ठिकाणी, काही ठिकाणी आपलं स्थान दाखवायला की आम्ही आलो तर काय होतं बघा, हे त्यांनी काही निवडणुकात प्रयोग म्हणून केलंय. ते मोदींनाही माहिती आहे, मोहन भागवतांनाही माहिती आहे. मोहन भागवतांनी शंभर वर्ष होताना जे मागच्या महिन्यात ऑगस्ट एंडला भाषण केलं त्याच्यामध्ये ते असं म्हणाले की मी काही रिटायर होत नाहीये स्वतः आणि मी कोणाला रिटायर हो असं सांगणार नाहीये. हे त्यांनी देशाच्या सर्व लोकांच्या मनात जो प्रश्न आहे मोदी रिटायर होणार का, त्याचं एक प्रकारे उत्तर दिलं.
आणि ते संघ सांगणार का आणि ह्याचं हे संघ सांगणार का त्यांना?
नाही, संघच सांगणार, कारण संघानेच ब्रँड केलेला आहे मोदी हा तयार. आणि जरी लोकांना माहीत असलं नसलं तरी ब्रँड मोदी हा संघाने तयार केलाय आणि मोदींना हे पूर्ण माहिती आहे आणि संघाला माहिती आहे. लोकांना माहीत असलं नसलं त्यांनी फरक पडत नाही. ज्या दिवशी संघ म्हणेल पाय उतारवा त्यांना व्हायला लागेल, अशी माझी धारणा आहे. मला जे काही समजतंय राजकारण आणि समाजकारण अभ्यास करतोय पत्रकार म्हणून त्याच्यातनं, त्यामुळे संघाने जर त्यांना पाय उतार करायचं ठरवलं तर पाय उतार व्हावं लागेल मोदींना. पण आत्ताच्या घडीला संघालाही आपण जे नेहमी निवडणुकीच्या राजकारणामध्ये there is no alternative, TINA, there is no alternative, TINA factor, तसा मोदींना आता पर्याय नाहीये कुठलाही, भारतीय जनता पक्षाकडे सुद्धा आणि संघाकडे सुद्धा. म्हणजे त्यांची जागा घेऊ शकतील अशा नेत्यांची संभाव्य नावं जी बातम्यांमधनं येतात त्याच्यात योगी आदित्यनाथ असेल, उद्या गडकरी असतील, अमित शहा असतील, आणखीन काही काळाने फडणवीस समजा विचार केला तर ह्या सगळ्या नेत्यांच्या मध्ये आज ही क्षमता आहे का की मोदी ज्या प्रकारे देश चालवत आहेत तसा ते चालवू शकतील?
DevendraFadnavis असतील.
तर आज ती क्षमता दिसत नाही कोणामध्येही. त्यामुळे अनेक नावं फ्लोट केली जातात माध्यमांमधनं, इंटेलेक्च्युअल्स कडनं.
ही तपासणी केली म्हणजे लिटमस टेस्ट असू शकेल किंवा टेस्ट टेस्टिंगचे पण प्रकार असतील काही.
असेल असेल पण मला असं वाटत नाही की यातले कुणीही मोदींची जागा आज मितीला घेऊ शकतील आणि तसंच संघाला वाटत असावं. म्हणूनच मोहन भागवत म्हणालेले आहेत मी रिटायर होणार नाही आणि कोणाला रिटायर हो असं सांगणार नाही, याचा अर्थच मोदी काही काळ राहतील. त्यामुळे मोदींची जी कार्यशैली आहे की त्यांनी काय केलं तर ते कुठेही खालच्या राजकारणामध्ये फारसे इन्व्हॉल्व्ह होताना दिसत नाही. आणि आता त्यांनी त्यांचं स्टेचर वाढवलंय का, तर ते स्टेट्समनच्या लेव्हलला जायला लागलेत असं वाटायला लागले. कारण असं की डोनाल्ड ट्रम्प सारख्या माणसाने निर्बंध लादले, एकदा नाही दोनदा लादले, त्यांनी फार रिॲक्शनच दिली नाही. परराष्ट्र मंत्रालयाकडनं दिली गेली, प्रवक्त्याकडनं, मग परराष्ट्र मंत्र्यांकडनं, अर्थमंत्र्यांकडनं, पण मोदी सगळ्यात शेवटी थोडंसं बोलतात. म्हणजे ट्रम्प यांनी निर्बंध रिलॅक्स करण्याची जेव्हा घोषणा केली त्याच्यावर बोलू म्हणले तेव्हा त्यांनी स्वागत केलं, तोपर्यंत त्यांनी फारशी रिॲक्शनही दिली नव्हती. म्हणजे हाथी चले बाजार आणि कुत्ते भोके हजार अशी एक म्हण आहे.